अनहोनी को होनी कर दे, होनी को अनहोनी, अनहोनी को होनी कर दे, होनी को अनहोनी. एक जगह जब जमा हो दोनों, अरुण वरुण अरुण वरुण अरुण वरुण अरुण वरुण. वा वा. काय माहिती बाला, अरे आपण ना खोताच्या पोराचा वाढदिवस आहे ना, त्याच्याकडे आलेला आहे.
होय,
काही तिकडे जाऊ, पचकन दोन गाणी गाऊ, त्याच्याकडनं पैसे घेऊ न पार्टीला जाऊ.
पण खोताच्या वाड्यात आलोय खरे, पण खोत कुठं आहे?
झालं होतं का? खोत, अरे खोत, ए खोत,
आलो आलो, स्वतः आलो, स्वतः आलो मी, स्वतः खोत खोकत खोकत आलेला आहे.
गेली ती.
एकाचं काय करू? नमस्कार नमस्कार, कोण आपण?
नाही काही झालं ते तुमच्या पोराचा वाढदिवस आहे ना, ते गाणं गाण्यासाठी जी काही तुम्ही माणसं बोलवली ना आम्हाला, ते आम्ही आहे.
हा हा,
मी अरुण यो परुण.
नाही तुम्ही अरुण हे ठीक आहे, पण हे परून म्हणजे असं गाणं परून गातात त्यांना तुम्ही धरून आणलंय. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिले.
त्याचं काय, माझं खरं नाव ओंकारनाथ, पण अरुण ओंकारनाथ यमकात बसत नव्हतं
बरं बर
करेक्ट.
आणि इंडस्ट्रीमध्ये जोडीच्या नावांची पद्धत आहे ना, म्हणून अरुण परुण घेतलं करून.
बर, वा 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 वा.
वा, वायफळ काही नाही, सगळ्या विषयाला धरून आहे.
करेक्ट म्हणतो, वायफल कळत नाही, साकलं विषयाला धरून आहे.
ऍक्च्युली हा बोलला ते व्यवस्थित कळलं मला, तुम्ही बोलला ते काही कळलं नाही मला.
हा,
Thank you. हा
वायफळ काही नाही, सगळ्या विषयाला धरून आहे.
हा
आहा
एक बुजुर्ग दुसरा नव्या दमाचा तरुण आहे.
हा
आहा, वा वा वा.
दरा दारा दारा दा दा दारा दारा दारा, दाही दिशेला ज्या जोडीचं नाव ती जोडी अरुण आणि परुण आहे.
हा हा
अरुण परुण अरुण परुण अरुण परुण या अरुण परुण.
परुण अरुण परुण अरुण परुण अरुण परुण. हा
वा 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 वा.
अरे बेटा कानसेन, ये बेटा कानसेन, आलेत गायक मंडळी, ये ये ये.
वा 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 वा.
हा ए,
अरे यो कानसे नाही, आता श्वानसे नाही.
हा. नॉनसेन्स सारखं काहीतरी बडबडू नकोस. अरे त्याचं नाव आहे कानसेन. अरे तुला सांगतो, आमच्या घरात एवढ्या गाण्याच्या मैफिली झाल्या, एवढ्या गाण्याच्या मैफिली झाल्या की कुणाचाच कान जेवढा तयार झाला नाही त्याचा एवढा कान तयार झालेला इकडे. आणि तुला सांगतो, ह्याला गाण्याचं इतकं ज्ञान आहे, इतकं इतकं ज्ञान आहे की काय विचारून सोय नाही. हा हो, आज याचा वाढदिवस आहे, याचा वाढदिवस आहे आज.
याला
हा हा.
काय आम्ही याच्या वाढदिवसासाठी इथे आलोय?
हो, याच्याच वाढदिवसाची तर सुपारी तुम्हाला दिलेली आहे. चला या. हा, हो.
दादा, अरे याने आपल्याला कुत्र्यासमोर गायला बोलवलंय, हा अपमान आहे आपला.
काय झालं? कुणाचा आपला?
मग
माझा अपमान, मी अपमान सहन करणार नाही, मी गाणारच नाही. तू गा, मी जाता.
दादा, अरे मी एकटा का गाऊ? आपल्या दोघांची जोडी आहे ना? नाही नाही, आपण दोघांनी गायचं नाही. चल आपण निघून जाऊया. चल.
चल.
ए, कापून टाकेन, कापून टाकेन. काय समजलास तू? हा, तुला एकदा सांगितलं ना या गुडघ्याला चाटायचं नाही म्हणून, तिथे केस तुडे आणले कसं तरी होतं मला. नॉनसेन्स. तुम्हाला नाही, तुमचं चालू आहे, तुमचं चालू आहे.
नाही, मी काय बोलतो, आम्ही थोडस गावूनच जातो.
परत हा.
हो ना, आपण कलाकार माणसं, मान अपमान आपल्यासाठी नसतो.
हा, कलेचं रिस्पेक्ट करणं आमचं काम आहे.
कुत्र्यासमोर काय, धोत्रासमोर काय, गा म्हणलं की गायचं. हो,
<laughs> हो.
आम्ही याच्यासाठी आलोय. आम्हाला वाटलं तुमच्या मुलाचा वाढदिवस असेल.
अरे हा माझ्या मुलापेक्षा पण बडकर आहे. वाढदिवस आहे त्याचा. तुम्ही घ्या केक, घ्या केक घ्या.
अरे अरे हो हो
हो हो हो, देणार देणार.
अरे वा वा,
केक घ्या, केक घ्या, थोडा थोडा घ्या.
हो वा,
मस्त. हा, वा वा वा. कसा हा केक कसा आहे? मस्त आहे की नाही?
मस्त मस्त
हो
आज सकाळीच बरं का, आज सकाळीच ह्याच्या दातांनी कापलाय केक असा.
हा
कसा कसा दाखव.
दातांनी असा कापलाय. हम्म, कसा आहे केक?
मग
हा,
मस्त.
घ्या घ्या, अजून घ्या ना. अरे घ्या, थोडा घ्या.
नाही, नको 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 नको.
बर, हरकत नाही. अरे तुम्हाला सांगतो,
मी मी
हा
हा हा,
पण मी काय म्हणतो, मानलं हा खोत तुम्हाला मानलं, म्हणजे स्वतःच्या पोरापेक्षा जास्त जीव तुम्ही त्या कुत्र्याला लावलाय आणि शिवाय त्याच्यासाठी गाण्याची मैफिल सुद्धा.
हा मानलं. हा
वा,
अरे म्हणजे माझ्या मुलापेक्षा सुद्धा बडकर आहे हा. तुम्हाला सांगतो, म्हणजे ह्याच्या कानावर असे सूर पडले ना की असे मधाळ मधाळ शब्दात असं समीक्षण सुद्धा करतो तो.
काय बोलता?
हा?
समीक्षा कुत्रा आहे?
हा?
हा कुत्रा समीक्षक आहे कसं काय मला समजलं?
हा? अहो म्हणजे स्टार देतो तो, स्टार.
काय बोलता?
म्हणजे तो एकदा भुंकला की एक स्टार, दोनदा भुंकला की दोन स्टार, आणि पाच वेळा भुंकून अशी शेपटी अशी हलावली ना की फाईव्ह स्टार.
हा
आणि एकदा का फाईव्ह स्टार मिळाले की मग आम्ही गायकांना असं आदराने त्यांना बिदागी देतो आणि त्यांची सन्मानानं रवानगी करतो.
हा
हो, हो.
हा पण मी काय बोलतो, समजा म्हणजे समजा त्यांनी फाईव्ह स्टार नाही दिला
हा.
मग ते गायक वाड्याच्या बाहेर जाऊच शकत नाही. मग आमचा कानसेन आहे आणि गायकांची हाडं आहेत. मग आमचा कानसेन काय करतो, हाडांना असे सात भोकं पाडतो, सारे ग म प द नि, सारी हाडं मग अशी बासरी सारखी सगळाच वाजतो, अशी अशी धरून.
पण
हा हा चला चला चला, तर आपण अंदांची मैफिल सुरू करूया, अदांची मैफिल सुरू करूया. चला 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 या.
अदांची मैफिल
म्हणजे कसं असतं तुला सांगतो, आमचा हा कानसेन आहे ना, कानसेन, त्याला सगळ्या गाण्यांमध्ये ना लावण्या जास्तीत जास्त आवडतात. हो हो तेच सांगतो. हो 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 बस, हो ये ये इथं ये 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 सांगतो सांगतो. तर आणि लावण्यांमध्ये सुद्धा म्हणजे सुरात असलेली लावण्यापेक्षा अदांनी नटलेली जी लावणी असते ना ती याला जास्तीत जास्त आवडते. हा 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 हो
झालं सगळं याला माहिती आहे.
एक मिनिट, सगळं होणार, सगळं होणार, सगळं मनासारखं होणार. बाई तयार होत आहेत, भाई भाई गाणारे भाई आपले तयार होत आहेत.
हा? मी काय बोलतो, ये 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 सुरत गायली, ये सगळं करेल, मला नाही जमणार.
मी का सगळं करेन दादा? अरे आपल्या दोघांची जोडी आहे ना, मग मी सूर सांभाळेन, तू अदा सांभाळ, अदा अदा वाटून घेऊ ना.
अरे सगळं ते बरोबर आहे. मला सांग, आदा पादामध्ये आदा पहिलं कोणावर येत?
माझ्यावर.
मग वसारे तूच आदा करणार ना. ऍक्च्युली कशी मिनी आदा केली असते रे, पण तू माझी आदा बघून गचकन ढगात जाल. तुझी आदा बघून तो तडफडून तडफडून मरेल. म्हणजे कसं आहे, हे दारी बिरीची सगळी ब- म्हणजे पुरुषी आदा बघून तो तडफडून मरेल, म्हणजे पलायला आपण मोकला. त्याच्यात बघ ना, त्या वसाऱ्याचा एक पाऊल तर माझी दोन पाऊल गचकन पकडलेलं मनात चगलील. त्याच्यामुळे तू जी करशील ना ती आदा महत्वाची आहे.
कशाचा कशाला ताळमेळ नाही, काय कॉन्फिडन्स काय आहे? कशाचा कशाला ताळमेळ नाही.
पदरात पडला आणि हे बघा बरोबर बसारखं बघा, आता त्याला कंटाळा येईल.
हा?
तुम्ही लवकर मैफिलीला सुरुवात करा.
हो हो
हा चला, हा
अदा अदा हव्यात ना,
अदा अदा अदा
चला.
अदा सादर करतायत.
हा हा हा
अहो अहो हे सगळं आत्ता करताय
आत्ता नाही, अदा
मग? आता ओके.
या रावजी
वा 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 गायक महाशय, म्हणजे गाण्याच्या पहिल्या ओळीच्या पहिल्याच शब्दाला एक स्टार मिळालेला आहे तुम्हाला. वा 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 वा.
एक स्टार म्हणजे आज आपले स्टार चांगले जमते जमते. पहिल्या पाच ओळीत फाईव्ह स्टार मिळूया आणि कल्टी मारूया. <laughs> या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी.
महरजी
बसा भाऊजी, बसा भाऊजी, तुम्हा बघून डावा डोळा झाकला, भुंकला भुंकला. पाच स्टार मिळाले. आम्हाला जाऊ दे, आमची बिदा गिदा आम्हाला जातो.
कुठले पाच स्टार, कुठली कुठली विदागी?
तो भुंकला ना.
अरे त्याने पाच वेळा भुंकलेलं आहे, त्याने शेपटी हलवले का नाही? हे बघा, तुम्ही आता जे गाणं गायलात ना त्याच्यावर त्याने विश्लेषण केलेलं आहे, त्याचं काहीतरी म्हणणं आहे.
म्हणजे ह्यो चर्चा करतोय.
चर्चा म्हणजे चर्चा करतो, विश्लेषण करतो. एक मिनिट बरं, मला सांग कानसेन, तुला हे या वर बस, ये इकडे, असं ये इकडे, इथं बस, इथं बस वर, शाबास. हा मला सांग, हा या गाण्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे? आम्हाला जरा शंका होतीच याबद्दल, बरोबर आहे तुझं, बरोबर. हो ना, मी पण तेच म्हणतोय, वरचा सूर काय लागला नाही, खालचा खर्चा पण काय लागलाय. नाही नाही बोलतो मी, बोलणार बोलणार याबद्दल याबद्दल मी बोलणार आहे मी तुमच्याशी. दुसरं गाणं घ्या. या गाण्यात जर तुम्ही फाईव्ह स्टार मिळवले नाहीत तर मग तुम्हाला हा
नाही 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 नाही, आता आता फाईव्ह स्टार मिळणार. आता मी सुरुवात करतो.
नाही नाही, मला तू सुरुवात कर. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग, नका ना नका सोडून जाऊ रंग
छ्या, सव्वा स्टार मिळालेला आहे. देव तुमच्या आत्म्याला शांती देवो. चला
नाही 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 नाही, फड सांभाळ तुराला आला, फड सांभाळ तुराला ग आला, तुझ्या उसाला लागल कोला, ना तुझ्या उसाला लागल कोला, ना तुझ्या उसाला लागल कोला.
तुझ्या उसाला लागल क्वाला, तुझ्या उसाला लागल
हा अडीच अडीच स्टार मिळालेला आहे. चला तयार व्हा तुम्ही.
कुणा गावाचं पाखरू बसलंय डौलात, न खुद खुद हसतय गलत.
चला.
भू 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 भू
हा
भू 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 भू. अरे तू भू, तुझ्या भूच्या भू मध्ये भू, तुझा अख्खा खानदान भू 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 भू.
एवढा एवढा का चिडला?
अरे चिडेल नाही तर काय करेल? तुम्ही शिव्या दिल्याच्या नंतर तो तुम्हाला शिव्या देणारच.
याने काय मला शिवी दिली?
ए, तो रागात कधी कधी काय बोलतो मला कळत नाही खरं तर.
पण याने मला शिवी द्यायला मी त्याला कुठे शिवी दिली? मी फक्त भू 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 म्हणलं.
भू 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 तुझ्या तर भू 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 तुझ्या भू मध्ये भू.
ए, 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 ए. ए. ठीक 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 ठीक. एक मिनिट. आता तुम्ही एकदम अश्लील शिवी त्याला दिलेलं आहे. एक एक मिनिट, एक मिनिट कानसेन, एक मिनिट.
भू.
एकही गाणं तुम्हाला आवडलेलं नाही, तुम्हाला काही फाईव्ह स्टार देता आलेले नाहीयेत. तेव्हा आता एक काम करा, तुम्ही त्यांची हाडं चघळायला सुरुवात करायला काही हरकत नाही. चला या, चला या.
दादा अरुण, गाण्याची गाण्याची हाऊस गेली जिरून, आता
आता सगळे जाऊ परू.
परून.
इकडे इकडे, ए थांब, ए तुझ्या मायला, ए थांब थांब तुझ्या.